जीवनातलं दुःख, लहानपणी मायबाप जाऊ नये, तारुण्यात पती जाऊ नये आणि म्हातारपणी पुत्र जाऊ नये. एक दोन तीन ओळी बोलणार आहे, थांबणार आहे. तो प्रसंग आजही माझ्या डोळ्यापुढे आहे आणि आत्ता आलाय म्हणून बोलते ऐका. माझ्या लग्नाच्या आधी एक आठ आठ साडेआठ वर्षापूर्वी साताऱ्याला कीर्तन होतं महाराज. आता आम्ही दोन तीन मुली होत्या आणि एक गाडी केलेली होती, माझे बाबाही माझ्यासोबत होते. आम्ही साताऱ्याला कीर्तनाला गेलो, ते वाढदिवसाचं कीर्तन होतं बरं का. आणि आता आमची सोय एका बंगल्यात केली, आम्ही बसलेलो होतो आणि सहज मी समोर नजर केली तर एका अठ्ठावीस एकोणतीस वर्षाच्या तरण्या बांड मुलीचा फोटो अडकवलेला होता आणि त्याला असा हार घातलेला होता. मी व्यवस्थित पाहिलं, त्या मुलीला जाऊन सहा महिने झालेले होते. माझ्या काळजात धस्स झालं, पांडुरंगा या घरातली मुलगी नाही तर सून असली पाहिजे. थोड्या वेळानं पलीकडे एक बाई त्या ठिकाणी पळतच आली, ताई चला जेवण करायला पलीकडल्या बंगल्यात जायचंय. म्हटलं चला. आता आम्ही निघालो, दरवाजातून बाहेर पाऊल टाकणं तेवढ्यात माग रडण्याचा आवाज आला. मी म्हटलं आतापर्यंत इथं कोणीच दिसलं नाही आणि आता कोण रडतंय, म्हणून मी मागे वळून पाहिलं तर भिंतीला टेकून एक पाच ते सहा वर्षाचं लेकरू दोन्ही गुडघ्यात डोकं घातलंय आणि ते लेकरू फुंदू फुंदू रडत होतं महाराज. तिथं कोणीच नव्हतं. मी म्हटलं ज्या अर्थी हे बाळ रडतंय त्या अर्थी याला चॉकलेट नाही मिळालेलं, केक नाही मिळालेला, म्हणून हे रुसून इथं बसलंय आणि म्हणून हे रडतंय. तिथं कोणी नसल्यामुळे मी म्हटलं मावशी तुम्ही पुढे व्हा, मी आलेच, ते बाळ का रडतंय, जाऊ द्या म्हटले असेल कोणी. म्हटलं थांबा ना, ते रडतंय तिथं कोणीच नाहीये, ते एकटंच बसलेलं आहे, थांबा म्हटलं. आता माझा स्वभाव महाराज, मी पाठीमागं वळाले आणि त्या लेकराच्या जवळ आले. हा सहज मी त्याच्या डोक्यावर हात ठेवला, म्हटलं बाळा का रडतो रे? पुरुष वर्ग, मी फक्त बाळा म्हटलं, त्या लेकरानं पाहिलंच नाही समोर कोण आहे, ते ताटकन उठलं आणि माझी कंबर धरून रडायला लागलं. मी म्हटलं परत बोलले, बाळा का रडतो बेटा, काय झालं? तो म्हटला ताई माझा पाय खूप दुखतोय, माझा पाय सुजलाय म्हणून मी रडतोय. म्हटलं बाळा पाय सुजलाय? म्हटलं हो. मग तुझ्या आईला सांग ना. त्यानं त्या फोटो हात केला. तो म्हटला ताई सहा महिने झालं माझी आई गेली, आई होती ना ठेच जरी लागली मला, मला काहीच होत नव्हतं तरी आई रडायची. आता दुसरी आई घरात आली आहे, तिनं सकाळी मला सांगितलं कळशी भरून पाणी घे, ती कळशी मला उचलता आली नाही, उचलायला गेलो आणि ती कळशी माझ्या पायावर पडली आणि माझा पाय सुजलाय. ताई तुम्ही कीर्तन करताना लोक ऐकतात, माझ्या आईला तर मी रोज सांगतो माझ्याशी बोल, ती बोलत नाही, लोक तुमचं ऐकतात, मग माझी आई सुद्धा तुमचं ऐकेल. मला काय बोलावं काही सुचेना महाराज. तो आठ वर्षापूर्वी घडलेला प्रसंग आजही माझ्या डोळ्यापुढे. मी दोन मिनिटात दोन तीन मिनिटं मी सुद्धा रडत होते आणि त्या लेकराला मी जवळ घेऊन म्हटलं बाळ डोंगरा आड गेलेला सूर्य सकाळी दिसतो रे बेटा, पण माती आड गेलेली आपली माय, माती आड गेलेली आपली आई, माती आड गेलेली आपली जननी आपल्याला परत कधीच दिसत नाही. आई गेल्यानंतर लहानपणापासून तर जिथपर्यंत वय आहे तिथपर्यंत आपली आई त्या ठिकाणी आपल्याला आठवत असते महाराज. आणि ती गेली का या जगामध्ये महिला खूप दिसतील पण आई दिसणार नाही. अजून मोठं वाक्य बोलेल, कदाचित असं घडू नये, आणि जरी घडलं पत्नी गेली तर दुसरी पत्नी भेटेल, पण आई गेली का दुसरी आई कधीच भेटत नाही. तिची जागा त्या ठिकाणी कोणीच घेत नाही. मामा मावशी कोणी कुणाचं नसतं महाराज. स्वर द्या. अरे कुणाचा मामा कुणाची मावशी कुणाची बाईन गा, आई विना या जगतात दुसरं कोणी नाही गा. कशाला सोडून गेली आई स्वर्गाला, कोण वागवेल तुझ्या या बाळाला.
कशाला सोडून गेली स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या या बाळाला. कशाला गेलीस आई तू स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या या बाळाला.
जन्म देऊनी आई तू गा सोडून मला गेली, तू गेल्यावर दुःखाची यात्रा माझी सुरू झाली.
गेली झाली,
कशाला सोड
गेली गेली तू स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या बाळाला. कशाला सोडून गेली स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या बाळाला.
स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आई वाचुनी पोर वेगळे नाते तुटले पार, मावळला धार आईचा मावळला धार. हंबरुनी हंबरुनी वसरले चाटते जेव्हा गाया, तवा मले तिच्या मंदी दिसते माझी माया रे, दिसते माझी माया. हंबरुनी आया बाया सांगत होत्या होतो जेव्हा ताना, दुष्काळात माईच्या माझ्या आटला होता पाना, पिठामंदी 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 पाणी टाकून मले पाजत जाय.
तवा मले पिठामध्ये दिसती माझी माय, तवा मले पिठामध्ये दिसती माझी माय, हंबरुनी वासरान चाटते जेव्हा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय,
दिसती माझी माया.
बस, तुमची आजी गेली ना महाराज, एक वर्ष झालं, तिची बसायची जागा ठरलेली असेल, ती आपल्या नातवांवर प्रेम करते, आपल्या मुलांवर प्रेम करते. आता एक वर्ष झालं ती तुम्हाला दिसते का हो? कौन सी चीज है जिंदगी में मांगने से नहीं मिलती, सब कुछ मिलता है लेकिन माँ नहीं मिलती. तुकोबाराय म्हणतात आईची सेवा करा, कीर्ती रूपानं राहाल, समाजाची सेवा करा, कीर्ती रूपानं राहाल, साधूच्या संगतीत या तरी सुद्धा तुमची कीर्ती राहील. शेवटच्या चरणात.